जिल्हास्तरीय इन्स्पायर अवॉर्ड विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन. कोल्हापूर पेठ वडगाव येथील आदर्श गुरुकुल विद्यालयात इन्स्पायर अवॉर्ड जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन शिक्षणाधिकारी, माध्यमिक विभाग, सौ सुवर्णा सावंत यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात झाले. या प्रदर्शनात एकूण 267 विज्ञान उपकरणांची नोंद झाली आहे. शिक्षणाधिकारी सौ सुवर्णा सावंत यांनी आपल्या भाषणात कल्पनाशक्तीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी प्रगती साधावी आणि त्यांच्या संशोधन उपक्रमांचे पेटंट मिळवावे असे आवाहन केले. विना अनुदानित कृती समितीचे अध्यक्ष खंडेराव जगदाळे यांनी सतत प्रयत्नशील राहून देशासह जिल्ह्याचे नाव उज्ज्वल करण्याचे मार्गदर्शन केले, तर प्राचार्य डॉक्टर दत्तात्रय घुगरे यांनी विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला न्याय देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्नांचे महत्त्व सांगितले. विस्तार अधिकारी सौ जयश्री जाधव यांनी स्वागत व प्रास्ताविक करताना या विज्ञान प्रदर्शनातून सादर केलेल्या उपकरणांची कीर्ती राज्य व राष्ट्रीय स्तरावर पोहोचावी अशी इच्छा व्यक्त केली. कार्यक्रमाला उपशिक्षणाधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर रवींद्र चौगुले, अजय पाटील, हणमंत बिराजदार, विस्तार अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर DA Patil, nation innovation of इंडियाच्या परीक्षक कुमार सिद्धी इंदुलकर, सचिवा तथा मुख्याध्यापिका सौ MD Ghugare, नेते इन्स्पायर अवॉर्ड जिल्हा समन्वयक संजय गावडे आदी मान्यवर उपस्थित होते. SM Babar आणि AN Ingawale यांनी सूत्रसंचालन केले आणि विस्तार अधिकारी AD Patil यांनी आभार मानले.